सांगतो मी, ठीक आहे. झाला चालू. आपण सर्वांना 26 जानेवारी 75 गणतंत्र दिवसाची हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मी JAGDISH UKEY, आरोग्य सेवक, उपकेंद्र दतोरा. स्पर्श कुष्ठरोग जनजागृती अभियान 2024 अंतर्गत ग्रामसभा दतोरा येथे आपण कुष्ठरोग विषयी थोडक्यात माहिती देत आहे. न खाजणारा, न दुखणारा लालसर गुळगुळीत चट्टा म्हणजे हा कुष्ठरोग असू शकतो. महिन्यातून एक वेळेस आपल्या शरीरले स्वतः तपासणी करणे आहे. जसा घरी आरसा असते तिथं सामोर जाऊन तपासणी करणे आहे पूर्ण शरीरले. तर असं तपासणी केल्यानंतर आपल्याला कुठंतरी असा पांढरा चट्ट्या वगैरे लागते, तर ते लेडीज असली तर ते आशा वर्कर किंवा ANM सांगणे आहे, पुरुष असले तर मला आरोग्य सेवकले सांगणे आहे. तपासणी केल्यावर आम्ही अजून एक वेळ तपासणी करू. तुमच्या तपासणी झाल्याच्या नंतर जेव्हा तो कन्फर्म झाला तर आम्ही औषध हे फ्री कॉस्ट आणून देतो आम्ही तुम्हाला, ठीक आहे. फ्रीमध्ये देतो, त्याचे पैसे बी गव्हर्नमेंटतर्फे भेटते, ठीक आहे, फ्रीमध्ये दवाई भेटते. तो स्पर्श कुष्ठरोग अभियान अंतर्गत आपण एक प्रतिज्ञा घेत आहोत. सर्वजण आपले मी आज स्पर्श जनजागृती अभियान अंतर्गत व कुष्ठरोग निवारण दिनानिमित्त शपथ घेतो की कुष्ठरोगाचे संशयित लक्षण असलेल्या व्यक्तीला जवळच्या आरोग्य केंद्रामध्ये किंवा उपकेंद्रामध्ये जाण्यासाठी प्रेरित करीन. जर कुष्ठरोग असेल तर त्याला पूर्ण उपचार मिळावे यासाठी मदत करण्याची मी दक्षता घेईन. जर माझ्या जवळपास माझ्या मित्रामध्ये किंवा शेजारी आणि समाजामध्ये कोणी कुष्ठरोगी असेल तर मी त्याच्या सोबत बसणे, खाणे पिणे, फिरणे याबाबत कुठल्याही प्रकारचा भेदभाव करणार नाही. मी अशी सुद्धा शपथ घेतो की कुष्ठरोग पीडित व्यक्तीबरोबर सामाजिक भेदभाव होणार नाही, यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहीन. मी अशी शपथ घेतो की राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या कुष्ठरोगमुक्त भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहीन.